काय काय आणलंय बघा. ही पिशवी नेली होती आणि पिशवी आणली भरून. तर सोनूपासून सुरुवात करूया. तर आम्ही चाललोय आता थोडं सामान आणायला बाहेर. तिकडं सोनू रेडी झाली आहे, तिनं तीच फ्रॉक घातली आहे, मी हे वालं घातलंय. आमच्या साहेबांचं तेच आहे, जे जिकडं जाईल तिकडं तेच असतं, कधी चेंज होत नाही काय नाही. कारण बिचाऱ्याला कपडे नाही. आता ते म्हणाल त्याच्या आधीच मी म्हणते असं काय नाही, लय कपडे आहेत त्यांना, पण आम्ही कसं टिकवून टिकवून वापरतो. आणि हे कसं आज घेतलाय ना शर्ट, उद्या लगेच कामावर घालून जाणार. रुबाब म्हणजे कामावर जाताना, पण आम्ही बिचारे घरी ती गाऊन बिऊन घालून राहत असतो. तर चला, तर काय काय आणतोय काय काय नाही तर ते ब्लॉग कंटिन्यू करा, पुढं तुम्हाला दिसेलच कशासाठी चाललंय कशासाठी नाही. लय दिवसापासून काम होतं हे बाहेर जाण्याचं, तर आज त्याला फायनली मुहूर्त लागलाय. सोनू बघा, ती आता तिला सर्दी झाली, तुम्हाला माहीत आहे घराच्या बाहेर पडलं का दुखणं मागं लागत असतं, तसंच झालंय आमच्यासोबत. तर आज व्हिडिओची सुरुवात बिरुवात काहीच केली नाही. हाय हॅलो नमस्कार <laughs> माणूस. चला अभी क्या रह गया, सायलेंट करताय हे.
थांब की, बॅटरी मारताना केला ते असल्यावर.
बरं चला, सगळीकडं पसारा पडलाय. आरसा तर बघा कसं झालाय. हे मेन गोष्ट आमचा ज्याच्यावरनं वाद चाललेला तुम्हाला सांगते. तर आमचा वाद चालला होता अगदी ओढणी घ्यावरनं, की ओढणी घे म्हणून, आणि मी पण नादवून निघाली बिना ओढणी घेता. आता कुठं घावायचं, घेऊ का नको मग? हे थांब जरा, ओढणी घ्यायची आहे तर का बिना ओढणीत जायचं आहे? चला राहू द्या, जाता जाता वाद म्हणल्यावर ना पुढं असंच होणार.
थांब, शे आहे ना.
इतके दिवस तुम्ही कुठला लावता तुम्हाला माहित नाही का? चल बरोबर सँडल घातलं होतं का? तर चलो, बाहेर निघाल्यानंतर ना लय भारी वाटतं, पण रोज काय फिरायला भेटत नाही तुम्हाला, आम्हाला नाही वाटत नाही फिरायला. तर आता आम्ही गावात एंट्री केली. कुठं जाऊया आधी?
दवाखान्यात दवाखान्यात.
आता नको राहू देत, आधी ती घेऊया ना जी घ्यायला आलोय ते, मग नंतर ना बघूया. मी दुकान उघडाय का बघितलंच नाही हो माग.
अगं पण गर्दी असल्यावर नाही घ्यायचं.
शिवजयंतीची जोरदार तयारी मस्त केलं. बाहेर यायचं म्हणलं का भ्यास वाटतं. गाड्यांचं ऍक्सिडेंट इतकं व्हायला लागलं तर की आता हे कधी झालं इथं? तीस बारकं बारकं स्पीड ब्रेक. हे सगळं लक्ष इकडंच. पहिल्यांदाच आलोय आम्ही बाळासाठी, सोनूसाठी. खुश आहे ती. तर जे काय सामान घ्यायचं आहे ते घेतलंय, आता जाणार आहे घरी. काय काय घेतलंय ते तुम्हाला घरी गेलं बघा भेटेल. मला अजून स्वयंपाक करायचा आहे. चालूच केलं नव्हतं मी. तर ना मी व्हॉइस ओव्हर करणार नव्हते जसं मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, पण ना गाण्याचा आवाज येत असल्यामुळे मला तो करावाच लागला. पण असू देत. तर इथं आम्ही पहिल्यांदाच आलो होतो बरं का. हे कॅफे वगैरे आमच्या आयुष्यात काय नव्हतं. आता मी पहिल्यांदाच आलेले ते, पण ना सोनूचं सहज लक्ष गेलं. आम्ही थोडं सामान आणायला गेलेलो, तर ती म्हणली इथं पिझ्झा भेटतो. तर म्हटलं चला मग, तिला खायचं होतं तर म्हटलं घेऊया, त्यामुळे आलो होतो. तर मी ह्यांना विचारत होतो तुम्ही कधी आलाय का पहिलं, तर हे तर नाही म्हटले आणि माझा तर काही विषयच नव्हता. तुम्ही वळण करता कर. तर आता आलोय घरी आम्ही. तर पिझ्झा आणलाय आणि सोनू पहिल्यांदा खाणार आहे पिझ्झा. मी खाल्लाय पण तेव्हा तर काही इतका चांगला नव्हता लागला, कारण ते आलेलं किती लांब नाही, इथून घेतला होता आणि तिकडं आलो तर तो गार झाला होता, तो काही चांगला लागला नव्हता. आता बघूया गरम गरम कसा लागतोय. बळण करता तुम्ही, दुसरं काही नाही, मग तुम्हाला खराब करायचं असतं.
काय बया
मला स्वयंपाक बनवायचा आहे, पीठ मळून ठेवलंय मी. अगं थांबा कसं करते
हे काय त्याला काय
बघू. नाही नाही ती मेहंदी केलेलं आहे.
म्हणजे काय?
तर बघा खावा आणि कसा झालाय सांगा. चटणी सॉस दिलाय खाली. तर आता हीच बघल खाऊन आणि सांगल तुम्हाला कसा झालाय. असं काय आपण घरी नाही बनवला. ती नको हे करू, खा की आधी चाव की तरी. हो तर बघा सोनू कसला झाला, तिला डबल सर्दी झाल्या. तर आता मी खाते. अजिबात बरोबर नाही.
<laughs> कसं आहे? हा आवडला का? वर बघ सर्दी होट तर बघा बघा, मला लय राग येतोय तिचा. पप्पा कुठे गेलं? ऐ तर बघा पिझ्झा खाऊन झालाय. आता कोणाला आवडला नव्हता तरी सगळ्यांनी खा खाल्लाय, कारण अजिबात क्वालिटी एकदम भंगार होती. पण काय करणार, पैसे गेले म्हटल्यानंतर ना आपण सोडतोय का त्याला, तर सगळ्यांनी खाल्लाय. तिच्यासाठी मेन आणलेला, तिने तर पहिल्या घासाला कसं तोंड केले तुम्ही बघितलेलंच आहे. तर आता म्हणसाल काय आणलं, तर आता मी पहिल्यांदा चपाती लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते फुरसतीनं सगळं काय, कारण आता तर दाखवा बसले ना तर साहेब लगेच बोंबलतील आता, त्यामुळं घेते चपाती लाटून आणि मग तुम्हाला भेटते. बघा पुढं. तर माझ्या चपात्या बनवून झाल्या त्या, तर दाखवते तुम्हाला काय काय आणलं हे बघा. ही पिशवी नेली होती आणि पिशवी आणली भरून. तर सोनूपासूनच सुरुवात करूया. तर सोनूसाठी खाली बस बाबडे, खाली बस. तिची केस कापायची ती मेन, ते ते पण काम होतं आमचं, पण ते झालं नाही कारण आम्ही लय लेट गेलो होतो, पार्लर बंद झालं होतं.
पिझ्झा पण आणलाय, कुल्फी पण खाल्ली आम्ही तिथं, दोन खाल्ले आम्ही.
हां एक मिनटं. तर ना पार्लर काही उघडच नव्हतं, त्यामुळं तिची केस कापणं नाही झालं, केस वाढले त्याची. तर सोनूपासून सुरुवात करूया. तर त्यासाठी हा बोर्नविटाचा डब्बा आणलाय. आता बघू किती प्रगती आहे याची किती नाही, आता खाल्ल्यावरच कळेल. हे तिच्यासाठीच आणले. हे केसांचा मिक्स फ्रूट जाम आणलाय तिच्यासाठीच, कारण ही खाते बरं का ती, आणि ही खाल्ल्यानंतर तिला भूक पण लागते. या फळांचा आहे, टॉनिकसारखंच आहे त्यामुळं, आणि ती तिच्या डब्याला पण नेत असते. आणि हे पण सोनूचंच म्हणावं लागलं, कारण आम्ही जास्त कोणी पावडर लावत नाही. तर हे पण पाऊस हे सांगतो बदलून आणायचा होता, पण उगाच परत तोंड काळी पडली आमकं झालं आधीच <laughs> आहे ती, तर असं नको व्हायला म्हणूनसाठी हेच आणलं आहे. आणि हे वाला बिस्किट आणलं आहे गोलमाल, छान लागतं हे चहात एक नंबर लागतं. आम्ही त्या दिवशी बड्डेला ना आली होती का नाही, त्यातला एक पुडा हिनं घेतला होता, तर तो खाल्ला चहात, तर छान लागला म्हणूनसाठी हेच घेऊन आले, मस्त लागते. म्हणजे अजून आणले दोन तीन आणले तीन. हे बघा हे ते काय असं तीन आणलं. तर आता पुरतं आणलं, तर नंतर ना अजून आणन. हे आणले इडली इन्स्टंटचं आणलंय बघा.
कारण सोन्याला कधी पण हुकी ती कधी पण ती काय मागत असते, त्यामुळे एक इडलीचं पॅकेट आणलं, छोटं झालं आहे, मोठं नाही आणलं.
काय
मी फक्त चपात्याच लाटल्या होत्या, ती अंडं भाजत होतं त्यामुळं मला जावं लागलं. तर
काजलजी
ही पतंजलीचा नीमचा साबण आणला, आम्ही आधी हेच वापरत होतो, नंतर न यांनी अचानक बदलून टाकलं, नंतर गोदरेज नंबर वन आणायला लागलं.
हा
मग जे आणाल ते वापरावं लागतं, आपलं कामच आहे. आम्हाला लागतं मेन महत्त्वाचं हे बघा, सगळ्या भाजीसाठी आम्हाला जिरं लागतं. तर जिऱ्याचं एक पाकिट आणलं आहे, पुरून जातं असं पण आम्हाला. आणि हे तांदळाचं पीठ आणलं आहे, जे की आता डोसे बनणार आहेत. दही आणलं नाही फक्त, उद्या दही आणतील तेव्हा नक्कीच तुम्हाला डोस्याची रेसिपी दाखवेल. आणि पार्लेचे दोन पुडं आणलेत. हे असं पण आणावं लागतं आम्हाला, असं नाही की आजच आणलं तर. हा गरम मसाला आणला एक. ही मंचुरियन मसाला आणला आहे, व्हेज मंचुरियन आहे, जे की थोडंसं कोबी राहिले, आज बनवलं होतं थोडंसं राहिले, तर ते याचं बनवायचं आहे. आणि चिकन सिक्स्टी फायचं, कारण हे आमच्यात लागतं असलं लय खायचं शौकीन आहेत आमच्यात. तर झालं. आणि मेन महत्त्वाचं हे हे संपलं होतं, मागं तुम्हाला सांगितलं असेल थोडंसं राहिलं. तर दुसरं काय आणायचं होतं पण तिथं काय मला ते भेटलं नाही. दुसरीकडे फिरायसाठी आम्हाला टाईम नव्हता, कारण घरी मला स्वयंपाक बनवायचा होता. तर हे एक आणले झालं. आणि मेन महत्त्वाचं ब्लाऊज पीस आणला आहे, कारण आता मला ब्लाऊज शिवायचा आहे. कारण माझा पहिल्यांदा मी शिवलेला का नाही तो पूर्ण फाटला आहे आणि इथंच फाटला आहे होकापाशी, त्यामुळं
वाटायला म्हणते.
सांगाय नको का <laughs> हे सगळं सांगते का. तर गुलाबी आणायचा होता पण ते तो असा पूर्ण फिक्कट गुलाबी होता, कलर गेल्यासारखा, तो काय मला पसंत पडला नाही. मग हा जरा कपडा चांगला वाटला, हे आणलाय. आणि नाडे आणले, कारण मला लागतीच, त्यामुळे तर इथं ढिल्लं होतं. अजून जास्त काय काय आणायचं होतं पण टाईम कमी होता त्यामुळे नाही आणलं. तर असं ते चला एवढं सामान आणले आणि तो पिझ्झा आणला होता, तिथे आईस्क्रीम खाल्लं, ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच. तर ब्लाऊज कटिंग करायला घेईल तेव्हा नक्क नक्कीच ब्लॉग घेईल मी, कटिंग करताना स्टिचिंग करताना जमल तसं जमल तसं घेणार आहे, कारण माझ्या ट्रायपॉड नाही आहे, तुम्हाला मी आधी पण सांगितलं आहे. जसं होईल तसं करेनच मॅनेज कसं कसं. तर काही भरून ठेवते, कारण जास्त सामान काय ह्याच्यात आत्ता लागणार नाही आहे, जसं लागेल तसं काढणार आहे. कारण थोडीशी साफसफाई करायची मला घराची, कारण आम्ही आजच गावावरनं आलो, तुम्ही बघितलं असेल, दोन तीन दिवस तिथंच राहिलो होतो. तर दिवसभर आज काय केलं नाही, कारण हे <laughs> दुखत होतं माझं. तर उद्या आता ताव निघतो सगळ्याला.
तर चला ब्लॉग ब्लॉगचा इथंच करते मी एंड, कारण आता जेवायचं आहे. हे दोघं जेवायला लागले तर मी एकटीच राहिले. तर हे दोघं जेवते, तर आता मी एकटीच राहिले जेवायचे, तर मी घेते जेवून. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक शेअर सबस्क्राईब करा. असा पहिल्यांदाच व्हिडिओ बनवला आहे जी की थोडं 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 पार्ट घेतलं, नाही तर मी आपलं सलगच व्हॉइस ओव्हर वगैरे करते. तर आता मी काहीच व्हॉइस ओव्हर केला नाही, थोडं थोडं सगळं घेतलं आहे पार्ट. <laughs> तिकडे त्यांचं जेवायचं चाललं आहे. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा. थोडं थोडं होईना पण करत राहा. तर चला बाय.